सुप्रभात, नमस्कार, मी स्नेहल पाटकर. बुलेटिनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. बुलेटिनची सुरुवात करूयात. सामनाच्या अग्रलेखातून भाजपवरती टीका करण्यात आलेली आहे. खोटे आरोप करणाऱ्यांना सुरक्षा असं म्हणत देशात Y वाल्यांची फौजच उभारायची का असा सवाल थेट सामनातून विचारण्यात आलाय. फौजेत गुवाहाटीतील पंधरा गद्दारांची भर तर केंद्र सरकारचा निर्णय सुरक्षेची वाट लावणारा असे मुद्दे त्यात उपस्थित करण्यात आले आहेत. महाराष्ट्र द्रोहाच्या तमाशाचा फड भाजप तालमीत सुरू असं देखील म्हणण्यात आलेलं आहे. saamana अग्रलेखातून भाजपवरती हल्लाबोल करण्यात आलाय. सामनाच्या अग्रलेखातून भाजपवरती टीका करण्यात आलेली आहे. खोटे आरोप करणाऱ्यांना सुरक्षा देण्यात आली आहे. धमका दे धमक्या देणाऱ्यांना सर्व सुरक्षा देण्यात आली आहे. देशात Y वाल्यांची फौजच उभारायची का असा सवाल सामनाच्या अग्रलेखातून विचारण्यात आलाय. फौजेत गुवाहाटीतील पंधरा गद्दारांची भर तर केंद्र सरकारचा निर्णय सुरक्षेची वाट लावणार आहे. महाराष्ट्र दोहाच्या महाराष्ट्र द्रोहाच्या तमाशाचा फड भाजप तालमीत सुरू असल्याचं या अग्रलेखात म्हटलेलं आहे. सामनाच्या अग्रलेखातून भाजपवरती हल्लाबोल करण्यात आलाय. शिवसेनेच्या मागणीनुसार सोळा आमदारांना अपात्र ठरवण्यासाठी विधानसभा उपाध्यक्षांनी पाठवलेल्या नोटिशीच्या विरोधात बंडखोर आमदार eknath shinde यांनी न्यायालयात दाद मागितलेली आहे. महाविकास आघाडी सरकारकडून बंडखोर आमदारांकडून करण्यात आलेल्या कारवाई विरोधात त्यांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतली आहे. विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांनी महाधिवक्त्यांशी चर्चा करून शिवसेनेच्या सोळा बंडखोर आमदारांवरती अपात्रतेची कारवाई करण्याचा निर्णय घेतलाय आणि त्याबाबत त्यांना दोन दिवसात म्हणणं मांडण्यासाठी नोटीस देखील बजावण्यात आली आहे. या नोटीसीनुसार शिंदे गटाच्या आमदारांना आज चार वाजेपर्यंत विधान भवनात दाखल होणं अपेक्षित आहे, अन्यथा त्यांच्यावर अपात्रतेची कारवाई होण्याची दाट शक्यता आहे. मात्र आता शिंदे गटानं या कारवाई विरोधात थेट सुप्रीम कोर्टात धाव घेतली आहे आणि या सुप्रीम कोर्टाच्या याचिकेवरती आज सुनावणी होणार आहे. त्याचप्रमाणे अजय चौधरी यांची शिवसेनेच्या गटनेतेपदी नियुक्ती करण्यालाही आव्हान देण्यात आलेलं आहे. शिंदे गटाकडून ज्येष्ठ वकील हरीश साळवेंसह दिग्गज वकील शिंदे गटाची बाजू मांडणार आहेत आणि या सर्व पार्श्वभूमीवर सुप्रीम कोर्ट या याचिकेवरती काय निर्णय देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तेव्हा ही जी याचिका केलेली आहे या याचिकातील या याचिकेतील प्रमुख मागण्या काय आहेत पाहूयात. अपात्रतेच्या नोटिसीला आव्हान या याचिकेत देण्यात आलंय. अजय चौधरींच्या नियुक्तीला आव्हान देण्यात आलंय. तर आमदारांना पोलीस संरक्षण देण्याची मागणी या याचिकेत करण्यात आली आहे. आमदारांच्या अपात्रतेच्या याचिकेवरती उपाध्यक्ष